तर मित्रांनो पुन्हा भेटू आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आम्ही तर चाललो आहे आता गावदेवीच्या मंदिरात. तर तुम्ही बघालच आज मंदिर खूप छान आहे गावदेवीच्या. तर आम्ही आता चाललो आहे. काय हो झालाय काय तुम्हाला थांबतो नुसतं नुसतं वाजवत बसवते. हा वाजवत बसतात ते. हा वाजवे काय?
चल चल. ओ दिनेश दादा,
ओ दिनाथबा, ओ गुरव इकडे या, वाजवायला द्या आम्हाला
हो इकडे वाजवायला.
काय आईला मला आता जायचा संध्याकाळी वाजवायला.
तुमचा ढोल.
चला चला या.
चला या या जरासं द्या एक, बघू आम्ही पण जरा आम्ही पण जरा वाजवून बघतो.
दांडूम दांडूम करतो आम्ही.
बघा इथे ढोल बिल ठेवले आहेत गुरुवानी. हो
निशान निशान
इकडे
चांदूर अनिस
हा धुम धुम
डांडूम डांडूम.
गुरुवांचं ढोल आहे.
ती घे ती.
मी थांब, आपल्या वाजवत येते. या तुम्ही आतमध्ये दाखवा,
वाजव.
तू हा वाजवा, ट्राय मार, तुम्ही वाजवा.
मला येत नाही, तुम्ही दाखवा.
ए तो वाला तो वाला आहे, आताच सकाळी भरला त्याला.
हा आपल्याला नाही येत. तेवढा येतो तेवढा वाजवायचा, तेवढा येतो तेवढा.
त्याला येत नाही. तो आत्ता सकाळी भरला. तुझ्या झाडा मोडला होता हा.
कुठला? हा
संतूरला बोलवतो ना.
कुठे आहे ना वाजवते का?
नाही पांगारी आज पांगारी, उद्या सांगाली परत कातरण.
घरी काय
ते जाऊ दे.
आता थोडासा ढोल थोडासा ढोल वाजवून घेतला. आता काय वाजवता येत नाही तर घेतला थोडासा.
द्यायचा
अ, येतच नाही वाजवता तर काय करू?
शिकायचा. ए ती टिमकी द्या, मी तुला भरता.
आ, तुम्ही शिकवाल तेव्हा आता आम्हाला.
ऐकलास काय?
हा हा हा
ती टिमकी द्या, मी तुला भरता.
जा घेऊन
द्या फक्त वरून द्या.
वाढून द्या मला.
तुमच्या मी बघतो कसं वाजवायचं.
ए हलू झालेत की बघ हलू.
हा बघा, आलूचा झाड आमचाच आहे.
हो हो
तू पाणी काय येतोस ना इथे आलो तुझ्या
हे बघ, हे आलू.
गुरुवांचा आहे गुरुवांचा.
बरं झाड बघूया जरा काढून येतो.
हा गड्डा गड्डा.
बघ हल हॅलो ते झाडाला हॅलो दादाचा हॅलो बघ ते झाडाला.
हॅलो हॅलो, ते बाहुबली नाही झाडाला आलू बघा. हा, मी पण
जा दोघांनी ताकद लावा बाहुबली.
येडे झालं बघा, येडे.
नाही नाही नाही, तुमचा फायदा नाही. शा एवढ एक एवढंसं झाड नाही हलवताय तुमच्या. शा, काय फायदा नाही तुमचा, फायदा नाही.
नाही नाही करू.
एवढंसं झाड नाही तुमच्या हलत.
नाही नाही नाही, चला नाही, एक पण
हा हा
ते आबा भेटला.
तिकडे
हा ईशानला आता पडलेला भेटलाय, तोच राहिला होता आता, फक्त पडलेला भेटायचा राहिला होता.
भेटलं
आता भेटला आता ईशानला एक भेटला कुठेतरी.
भेटला भेटला नावाला भेटलं. हे म्हणजे हॅलो, हे परत
दाखव दाखव जरा, दाखव याच्यामध्ये कसं आहे. पिक्का आहे काय? हा
आलू तुम्ही कधी खाल्लात का? नाही नाही.
<laughs>
हे काय होतं, बकरीच्या लेंड्या.
इकडे तुम्ही काय खाता? नाही बघितलं लेंडी दे पाहिजे
दे मला पण दे.
पाहिजे म्हणजे विचारण्याची गोष्ट काय, नवं नवं करायला काय त्याला कोकणचा रान नाही पाहिजे. ठीक आहे
एक नंबर होता.
ठीक आहे, अरे अजून एक
हा हा दुसरा पण भेटलेला आहे आता, अजून एक भेटला. ए चला चला चला, नाही तर आपल्याला लेट होईल.
बघून घ्या तू कसं
चला नाही तर आपल्याला लेट होईल. चल, तसं एवढा काय नाही, जवळच आहे. माझ्या डोक्या बिक्यात पडला. मी चढून आलो का इथं?
चल चल ना काय ना
चला नाही वाटतं एवढा तर काय. चल
दोन भेटले बघ.
दोन भेटले नाही तर येऊन काय फायदा नसता आला.
नावाला तरी भेटला. दोन दिवस तरी येणार. त्या दिवशी भेटलाच नाही. शार्दूल आणि आम्ही आलो त्या आम्हाला भेटलाच नाही.
पण काय पण बोलाय, पण ह्या वर्षी आंबे नाही आले रे. अबे या आंब्यावरचे भेंडी एवढे आहेत.
अरे काय झालं, त्यांची भांडणं झाली दोघांची.
काजूची आणि आंब्याची.
भांडणं झालेत काय? भांडण असं आहे काय?
काळूची आणि आब्याची भांडणं झाली. हो
म्हणून यावर्षी वाटतं काजू आले आणि यावर्षी आंबे नाही आले.
तेच ना, त्यांची भांडणं झाली दोघांची ना.
भावकीत कंदाली झाले.
तो बोलला एक वर्षी मी येतो, एक वर्षी तू ये.
तू ये.
मुंबईकर कसे करतात, एक वर्षी तू जा, एक वर्षी मी येतो.
पाली लावली ना पाली.
पाली पाली लावली नाही बोलतात.
पाली लावली त्यांनी. हा
तर आता आम्ही आलोय आता जवळच.
तो पण बावकीत काम चालू होईल ना,
तर आम्ही आता आलोय विहिरीजवळ.
विहिरीचं पाणी
हो का, विहिरी
मेवाण्याला आपल्याला होईल ना.
विहीर आमची भरले.
काय का विहीर बी भरली हो.
भरली काय? गेली सबली, डुबली ते आता. हे बघा पूर्ण विहीर, विहीर पूर्ण आता रिकामी झाली.
पाणी भरता भरता ते बरोबर टाकता परत वाटतं.
काय काय टाकलं नाही, मासं पकडे टाकलं नाही वाटतं खाली.
<laughs> तर आता आम्ही आलोय आता मंदिराच्या रोडवरती.
आपल्याला जायला लागणार वाटतं पाणी आणायला.
हे बघा इथं बोर्ड लावलेला आहे, श्री काळकाई देवी मंदिर.
मंदिराकडे जाणार रस्ता.
तर आता काय आम्ही जातो आता चालत चालत आता वरती. जास्त काय नाही, थोडंसं चढण आहे.
गाव केक वाव
केक <laughs> पहिला रोड हा बघा आपल्या इकडनं होता ना जुना पहिला रोड आमचा इकडनं, म्हणजे असा बघा इकडनं असा इकडे ह्या साईडून असा होता रोड. तो आता इकडनं बघा आता जे सी बीन केलेला आहे डायरेक्ट गाडी वगैरे जाण्यासाठी. मंदिराचं काम होतं ना चालू, त्यामुळे पाय वाट होती पहिल्यांदा.
पाय वाटत पाय वाटत
आता रोड झाला आहे रोड. <laughs> म्हणजे डांबर टाकली पाहिजे होती. मंदिर आता नवीनच बनवलेलं आहे, गेल्या वर्षीच त्याचा उत्सव उत्सव झाला आहे.
तर मित्रांनो अजून एक सांगायचं होता, तर मी आता आतमध्ये जाऊन मंदिर देवींचे वगैरे फोटो वगैरे काढू नाही शकत, कारण का आमच्याकडे त्याला फोटो वगैरे काढून देत नाही मंदिराचे वगैरे. बाहेरून दाखवू शकतो पण आतमध्ये नाही जाऊ शकत, फोटो वगैरे काढून नाही देऊ शकत. त्यामुळे आतमध्ये काय दाखवू नाही शकत मी आतमध्ये फोटो वगैरे काढून. हो अरे इथं हे बोंडाचं झाड ना, बोंडा बोंडा. हा
बोंडा कुठं आहे? बोंडा इथं होती ना कुठेतरी.
अरे हा बघ समोरच आहे हा काय मग येलो
हा काय काय समजली?
काय आहेच नाही बघ त्याच्यावर.
काय जमावली
<laughs>
लागला लागला
लागलं उलागलो उलागलो सगलो.
ब्रिज बांधा इथून डायरेक्ट बाहेर.
इकडनं आपल्या इथून इथनं रोड अरे तिथून जवळ.
करवंदी बिरवंदी झालेत, कधी पिकतील काय माहित.
हम्म पिकायला टाइम आहे. आले पूर्ण खाऊन टाकलं असं मला नाही त्याला दुसरावाला भेटला तर.
हा बरं आहे, तुझ्या तोंडात काही झालं की भेटत नाही दुसऱ्याने.
<laughs> करवंद खाऊन बघूया आता.
मंदिर आला रे, मंदिर आलो मंदिर.
हा हा
काय समजली?
आम्ही आम्ही आता मंदिराच्या जवळ पोचलो तर
फोटो नाही काढून दे ना.
ना आतमध्ये नाही आली,
हा हात नाही लावून देत ना काय नाही.
फोटो नाही कोण देत आतमध्ये बाहेरून.
हे काय
तर आम्ही आता पोचलोय,
तिकीट बाउंड्री लाईन के बाहर ते लगा बी एस एन एलचा.
मंदिरात कोण असतात काय? बी एस एन एल का?
आम्ही आता आलोच आहोत.
भारी आहे ना हे.
ती मारायला येतो बाहेर, कोण असं आलं नाही बाहेर येतो.
<laughs> मग बाहेर कोण आलं हो का, श्री काळकाई देवी मंदिर वावघर.
वाव, पाय पडले. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. हे बघा इथे जातील तिथं काय ना काहीतरी असे उंगल्या करतच बसतील.
आता पाय पडलो.
<laughs>
ती आमच्या पाय पडते, आम्हाला पण पाय पडायला.
आम्ही तर आमचं स्वागत करतो, आम्ही पाय पडलो.
हा हे बघा मंदिर आमचा,
अरे
हा वरती भागण्यावाडीत.
ते चिंच होती असेल, चिंच घेऊन गेली.
चिंच उलगवली सगळी चिंच.
तर आता काय पोचलो आम्ही आता मंदिराच्या जवळच. आतमध्ये काही दाखवू तर नाही शकत तुम्हाला, आतमधले देवींचे वगैरे फोटो काढून तर नाही देत, तर बाहेरून तरी बघाल. चप्पल इकडे काढूया. तर आता आम्ही इथे चप्पल काढतो, तर काढून घेतल्या.
लॉक आहे आतमध्ये आहे ना, बाहेरून पाया पडायला.
हां, बाहेरूनच पाय पडायला लागेल. हो का मंदिर. दर मी पण पाय पडून आलो इकडे इकडनंच.
आत्ता गेल्या वेळी नवीन बांधलेलं आहे मंदिर.
मागून असं मागून यायचं त्याला.
कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. बघून घ्या कसं आहे.
झाडू बिडू आहे का? मध्ये साफ करून झालं. झाडू बिडू असेल का बाहेर? साफ करून
तर आता ईशानने आता झाडू आणला नाही, इथे पहिले झाडू मारून घेतो आम्ही. झाडू
झाडू मारून घेतो आम्ही.
झाडू मारून घेतो.
ईशाने साधून सगळे साफ करून चकाचक केले, झाडं ठेवले आता आतमध्ये.
तर आता आतमध्ये बघा, तर इकडे आहे आम्ही आमचं म्हणजे मंदिरात काही कार्यक्रम वगैरे असला तर इकडे जेवण वगैरे बनवतात. इकडे चूल आहे आणि इकडे काय सगळी आतमध्ये काय वस्तू वगैरे ठेवून नसेल, मीठ मसाला वगैरे काय असेल तो हा ह्याच्यामध्ये कपाटामध्ये. तर आता दमलोय मी आता झाड मारून, ईशान पण दमलाय आता.
चला आता खाली साईडून व्ह्यू दाखवूया.
इकडनं लय भारी दिसतो ना. तर या साईडला बघून घ्या, लय भारी दिसतो या साईडून. वरतून मंदिराच्या इथून इकडचा सीन एक नंबर दिसतो.
संध्याकाळी सहा साडेसहाला आलात की भारी वाटते इकडे, गार गार हवा एकदम मस्त. बघा वरती श्री काळकाई देवी ग्रामदेवता मंदिर वावघर. हे बघा, एक मिनिट लांबून दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो आता तुम्ही जर मंदिर बघितलं असाल, तुम्हाला तर खूप छान मंदिर आहे, तर तुम्हाला आवडलं असेल. आता तर मी आता घरी चाललो आहे. गरम पण खूप होतो यार.
अरे ब्राईटनेस कमी कर ना, किती वाढवून ठेवलं नाही
<laughs>
जाम गरमी होते मरणाची.
नाहीतर काय.
अरे पावसा आम्ही पानपट्टी भरली हो. <laughs> ये लवकर, आणि एवढ्या पण लवकर येऊ नको, <laughs>
पानपट्टी भरायला पैसे पण जास्त घेतात मेलो वासाड्या ती.
जास्त येत आलं. तर आता आम्ही घरात चाललोय. खूप गरमी, भरपूर गरम होतंय आता.
काय ते काय ब्राईटनेस वाढवून ठेवला ना, डोळ्यांना त्रास नाही होत का रे तुझ्या?
<laughs>
बाय नमस्ते, आम्ही जातो आता. जाऊ ना बाय, काही बोलत नाही. बाय जाऊ ना आता आम्ही, जाऊ ना, जातो.
जाऊ काय
बाय बाय टाटा.
नमस्कार.
आता ते मग इकडच्या साईडला कोण करेल? <laughs>
नाही हो त्या रागवतील त्यांना पण कर.
नमस्कार.
Tata bye bye.
Bye bye bye.
तुम्हाला काय राग नाही ना?
नाही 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 बोलतायत. तर आम्ही आता चाललोय घरात. अरे भरपूर गरम होतोय लय अन्नाचा. तर तुम्हाला व्हिडिओ आता आजच्या आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण का जो पण मी नवीन व्हिडिओ टाकीन ते तुम्हाला पोचली पाहिजे नोटिफिकेशनची. हे चंगू मंगू <laughs> कांद्यावर हात टाकून चाललेत. <laughs>
तुला काय बोलते मग?
काय बोलतोय?
अरे जोरात कांदा झाले दिसते भावकी, तरी एक पण दिसत नाही.
<laughs> जाम जोरात, एक पण आंबा काय दिसत नाही.
काजू तो जोरात भांडणं केलं आंब्याजवळ.
मी नाही, काजू जाम रागवलंय.
काजू बोलते आता काय मी तुला येऊन देणारच नाही. काजूची काजूची भांडणं आले नाही नाही आंब्याची आंबा आले तिकडे आहे साताड्या.
आंबा आलं नाही ह्यावर्षी.
ह्या काय हे काय
ताडमाड सुपाऱ्या सुपाऱ्या.
घे तर
नाही आहेत त्या काहीतरी बोलतात रे, आठवत नाही आता.
<laughs>
आठवलं की सांगेन आठवलं की नक्की सांगेन.
नंतरला सांगतो.
हम्म.
फोटो काढ.
नहीं.
तर आता जाऊयात थोडंसं विहिरीवरती पाणी पिऊया. हे काढणं असेल साहेब.
कुठे पाणी पिण्यात एवढं खाली गेलंय पाणी, का आणणार नसेल कोणाला. तांबे.
तर मित्रांनो, तुम्हाला मंदिर नक्कीच आवडलं असेल तर कमेंट करा. आणि तर आजच्या आपल्या व्हिडिओ आजची इथंच संपते. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.